बदलापुरात प्रथमच SG makeover म्हणजे सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट स्नेहा गांगुर्डे यांच्या माध्यमातून एक दिवसीय मेकअप सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. या सेमिनारला तुझ्यात जीव रंगला फेम कलाकार धनश्री काडगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. 2 जून रोजी बदलापूर पूर्व परिसरात या सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. या सेमिनारला अनेक महिला, तरुण तरुणी सहभागी झाले होते. विशेष म्हणजे या सेमिनारला तुझ्यात जीव रंगला फेम धनश्री काडगावकर या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या सेमिनारमध्ये स्नेहा गांगुर्डे यांनी नॅचरल मेकअप कसा करायचा व त्याबद्दलच्या अनेक सिक्रेट टिप्स सांगितल्या. त्यांनी केलेल्या मॉडेलवरच्या मेकअपचे अनेक जणांनी कौतुक केले. या कार्यक्रमाला लाभलेल्या पाहुण्यांचं स्वागत एक सुंदर नृत्य सादर करून करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला आणि विशेष म्हणजे सहभागी झालेल्या सर्व तरुण तरुणींना धनश्री काडगावकर यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आला. या सेमिनारचे विशेष कौतुक उपस्थित पाहुण्यांनी केले. त्यासोबतच अभिनेत्री धनश्री काडगावकर यांनीही स्नेहा गांगुर्डे यांच्या कलेचं विशेष कौतुक केलं. यासोबतच अनेक विद्यार्थिनींनीही स्नेहा गांगुर्डे यांचे आभार मानले आहेत.
बदलापूर शहरात आज SG makeover यांच्या माध्यमातून आपण बघतोय भव्य सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. सगळ्यात प्रमुख उपस्थिती या ठिकाणी तुझ्यात जीव रंगला फेम म्हणजेच वहिनी साहेब ही भूमिका बजावणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या या ठिकाणी अभिनेत्री आलेल्या आहेत. बदलापूर शहरात प्रथमच अनेक तरुणींनी खरं तर या सेमिनारला खूप चांगला उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे. थेट जाऊयात, कशा पद्धतीने हा सेमिनार पार पडलेला आहे, कसं वाटलं बदलापूर आणि कसं वाटलं सेमिनार?
खूप मजा आली मला. मेन म्हणजे तर स्नेहा आणि मी जवळजवळ 1.5-2 वर्ष झाले एकत्र काम करतो आहोत आणि ती अतिशय हुशार, अतिशय चुणूकदार आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, काम करण्याची जी वृत्ती आहे तिची ती, किंवा आपल्याला पुढे जायचंय बाबा, त्यासाठी काय काय शिकावं लागेल, काय करावं लागेल, ही तिची जी क्युरियोसिटी आहे ना, ही याने मी खूप अट्रॅक्ट झाले होते. मला ते खूप फॅसिनेट आणि म्हणून मी तिला बऱ्याच माझे काही इव्हेंट्स म्हणा किंवा बऱ्याच कार्यक्रमांना तिला बोलवलं होतं आणि त्यातनं तिने माझ्यासाठी खूप म्हणजे छान काम केलं. आम्ही माझ्यासाठी एक गाणं शूट, गाण्याचं होतं शूट, ते तिने केलं, एक सिरीज, असं बरीच आम्ही एकत्र कामं केली आहेत. आणि त्यानंतर माझा आता तिच्यावर पूर्ण विश्वास आहे की ती खूप छान काम करते. तर तिने मला जेव्हा रिक्वेस्ट केली की असं असं आहे मॅम, याल का तुम्ही, तर मी म्हटलं ऑफकोर्स येणार, का नाही येणार. कारण काय आहे ना, सी, या करिअरच्या या स्टेजवरती जेव्हा आपण काही लोकांना प्रोत्साहन देतो, सपोर्ट करतो, तो त्यांच्यासाठी लाईफ टाईम खूप काहीतरी मायने ठेवतो. त्यामुळे मी विचार केला की नाही यार, आत्ता तिला नाही सपोर्ट केला आत्ता तिच्या या काळात, तर मग कधी करणार? पण छान वाटलं मला तिची ग्रोथ बघून.
अर्थात आपण पाहतोय एक सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट म्हणून त्यांची ओळख आहे. बदलापूर सारखं शहर आहे, बदलापूर मधून बरेच कलाकार तयार होत आहेत, पण खूप वेळ लागतो. त्यात स्नेहासारखी मुलगी पुढे येते आणि एवढं नाव कमवते. आज एवढ्या तरुणी आहेत, स्वतः शिकवते, त्यांना पायावर उभं करते, कसं वाटतं?
मी ऑनेस्टली सांगू, हा विचार मी कधीच केला नाही की ओ स्नेहा बदलापूरची आहे, खूप लांबची आहे का छोट्या, असा मी कधीच विचार नाही केला. कारण आता मला असं वाटतं बदलापूर मुंबई फार काही हे, पण तुम्ही म्हणताय ते बरोबर आहात खरंच, कारण मे बी सोर्सेस कमी असतील किंवा हा टच खूप कमी असेल की आपण सेलिब्रिटींसाठी करू शकतो का नाही वगैरे. तर I think Sneha has cracked that आणि तिला जे मिळालंय आता ती पास ऑन करण्याचा प्रयत्न करते. सो खूप चांगली गोष्ट आहे.
अर्थात ऍक्च्युली हा जो प्रवास आहे तो खूप लांब, म्हणजे बदलापूर शहर लांब असल्यामुळे कुठेतरी संधी खूप कमी मिळतात आणि त्यात त्यांनी ते कमावलेलं आहे. आज सेमिनार बघून एवढी गर्दी आहे, सेमिनारचं आयोजन आणि जाता जाता एक बदलापूरकरांसाठी किंवा स्नेहासाठी काय म्हणायचं झालं किंवा काय असणार?
नाही, माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की असं बदलापूर आहे म्हणून आपण कुठेतरी मागे पडतोय, कमी हा हे समजूच नाहीये. कारण इतक्या मुली आहेत हुशार आणि आत्ता इथे पण मी जी काही कलाकृती बघितली किंवा काही मुलींचे काम करण्याची एक जी हे आहे खूप छान आहे. हे असं समजूच नाहीये कोणी की बदलापूर छोटं, इथे काही सोर्सेस नाही, असं मला अजिबात वाटत नाही. जर तुमच्यातलीच एक मुलगी असं छान काहीतरी करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत, हाच विचार करून पुढे जायला पाहिजे.
कसं वाटतंय सगळं ऐकून?
खूप मस्त वाटतंय.
आणि काय सेमिनार बद्दल?
ऍक्च्युली सेमिनार खूप छान झाला. जसं की नॅचरल मेकअप ठरवलं होता, त्यानुसार नॅचरल मेकअपच झालेला आहे आणि I hope सगळ्यांना आवडला आहे. खूप डिटेल्स दिले आहेत मी. काही मॅमला जर एक्सपेक्टेड नसेल हे, म्हणजे त्यांच्यासाठी खूप सरप्राइझिंग होतं हे असं. सो ते त्यांनी जर मला कॉम्प्लिमेंट दिली तर मी माझं सेमिनार सक्सेस झाला असं समजू शकते.
तिचे पण कष्ट आहेत हे, मी काय आता शेवटी आली आणि सपोर्ट जो पाहिजे तो, पण बाकी कष्ट आहेत तिचे आणि ते कोणीच डिनाय नाही करू शकत असं मला वाटतं.
नाही, खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. सेमिनार एक भरवण्यात आलेला आहे, त्यात एवढा मोठा कलाकाराने आपल्या बदलापुरात येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. प्रोत्साहन नक्की तिला या गोष्टीने मिळालेलं असणार आहे. त्यामुळे तुमचं सुद्धा खूप खूप आभारी आहोत. तुम्ही बदलापूर शहराला भेट दिली आणि एवढ्या सगळ्या तरुणींना, एवढ्या सगळ्या महिलांना प्रोत्साहन तुम्ही दिलं, त्यासाठी तुमचे सुद्धा आभार. बदलापुरात आज आपण पाहिलं मेकअप सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ज्या मॉडेल आज उपस्थित होत्या प्रामुख्याने आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत.
जोरदार टाळ्या मॅमसाठी. Thank you so much. आणि आज जो आपण मंडे सेमिनार इथे आयोजित केला होता, खूप जास्त सपोर्ट, सगळ्या स्पॉन्सरचे खूप आभार ज्यांनी आम्हाला इतका सपोर्ट केला.
कसा वाटतोय मेकअप लुक, कसा वाटतोय, हॅवी वाटतोय किंवा कसं वाटतोय?
सगळी टीम एकदा एसजी मेकओव्हरच्या सगळ्या टीमने स्टेजवर यायचंय लवकर.
मला ऍक्च्युली लुक जर आपण बघायला गेलं तर आपण नॅचरल लुक किंवा हेवी लुक असतातच, पण आज मुळात मी गेले 8 वर्ष झालं मॉडेलिंगच्या क्षेत्रामध्ये आहे त्यानंतर म्हणजे मी पहिल्यांदा आरसा म्हणजे आपण घेतोच हातामध्ये, तर मी खूप म्हणजे खूप सुरेख असा मेकअप तिने केलेला आहे आणि मी तिच्यावरती विश्वास तेवढा ठेवला आणि मी स्वतःला मेकअप म्हणजे मिररमध्ये नाही बघितलं पूर्ण अखंड मेकअप होईपर्यंत.
एसजी मेकओव्हरची सगळी टीम लवकर स्टेजवर येईल. हे सगळे स्नेहाचे स्टुडंट आहेत.
आणि आता मी जो लुक तुम्ही सगळे पण पाहत आहात, खूप सुरेख असं सुंदर असं झालेला आहे आणि मला फार प्रचंड आवडला. फ्लॉलेस आहे, माझे डोळे वगैरे मला सगळा मेकअप आवडला, ड्रेपिंग, हेअरस्टाईल पाहू शकता तुम्ही.
नमस्कार, मी स्नेहाची मैत्रीण कम बहिणी बोलला तरी चालेल. स्नेहाकडे मी फर्स्ट टाइम क्लास लावलेला, जेव्हा मी I think 2020 मध्ये मी तिच्याकडे क्लास लावलेला, तेव्हापासूनचा आतापर्यंतचा जो माझा एक्सपिरियन्स आहे, तिने एव्हरी टेक्निक्स एकदम बेसिक पासून तिने मला एक्सप्लेन केलं आहे. स्नेहाची खासियत म्हणजे ती नॅचरल मेकअपमध्ये खूप खास आहे. इव्हन तिला कुठल्याही ॲडव्हान्स टेक्निक्स वगैरे असतील, त्याचा पूर्णपणे छान असा अनुभव तिने आम्हाला दिलेला आहे. तर माझं सगळ्यांना हेच सजेशन आहे की तुम्ही लवकरात लवकर इन्क्वायरी करा आणि स्नेहाकडे क्लासेसला या. हेच माझी तुमच्यासमोर विनंती आहे. Thank you.
Sneha मॅमकडे मी ॲज अ स्टुडंट म्हणून शिकली आहे. तर त्यांच्याकडे मला खूप जास्त चांगला एक्सपिरियन्स मिळाला. म्हणजे मला प्रोफेशन म्हणून मेकअप असं कधी करायचं नव्हतं, पण त्यांनी ज्या प्रकारे शिकवलं त्याप्रमाणे माझा हळूहळू इंटरेस्ट मेकअपकडे बिल्ड होत गेला आणि त्याच्यानंतर मग हळूहळू इंटरेस्ट वाढत गेला आणि आता मेकअप हे प्रोफेशन म्हणून पण मी करू शकते असं मला आता वाटतं. आणि त्यांच्याकडे शिकून असं वाटलं की ज्या गोष्टी काही काही गोष्टी अशा असतात ज्या कठीण दिसतात पण त्या कठीण नसतात, त्या करायला गेल्या तर खूप सिम्पल असतात. तर त्या सिम्पल करून सगळ्या टिप्स वगैरे देऊन मॅमने आम्हाला शिकवलं. तर मी त्यासाठी त्यांची खूप ग्रेटफुल आहे आणि thank you.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.